नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसुंधरा खूप थकलेली असते. ते आपल्या रूममध्ये येते आणि तिची डोळा लागत असतो. म्हणून आकाश म्हणतो की वसुंधरा तुम्ही किती थकलाय, थोडा वेळ आराम करा. वसुंधरा म्हणते की नाही अहो, रात्रीच्या दिवाबत्तीची तयारी करायची आहे, मला जायला हवं. ते आकाशचं ऐकत नाही. तिचा सारखा डुलका लागत असतो. आकाशला तिची काळजी वाटत असते. तो सांगतो की वसुंधरा तुम्ही सकाळी थंड पाण्याने आंघोळ केली आहो, तुमच्या अंगात किती कणकणी आहे, मला आता आरामाची गरज आहे. गुरुमातांशी मी बोलतो. अहो एवढी जबाबदारी घ्यायची काय गरज आहे, थोडीशी बाकीचे लोक पण मदतीला आहेत ना, तुम्ही तनयाला का सांगत नाही? वसुंधरा म्हणते अहो ती तनया काय करणार आहे का, आणि असुद्धा काम केलेलं चांगलं असतं, मी आले लगेच. असं म्हणून वसुंधरा तिथून निघून जाते. इकडे जयश्री आणि तनया आपल्या रूममध्ये असतात. तनया म्हणते की खूपच कौतुक चाललंय नाही वसुंधरेचं. तेव्हा जयश्री म्हणते की हो, तिचं हे कौतुक फार काळ चालणार नाही, तिच्या या कौतुकाला आमचा बंदोबस्त आणि फुलस्टॉप लावायची जबाबदारी माझी आहे. आता असं काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून तिच्या या कौतुकावर फुलस्टॉप लागलं पाहिजे. काय त्या योगिनीच्या तोंडात सारखं वसुंधरा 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 चाललंय, तिचा आता कायमचा बंदोबस्त केला पाहिजे असं म्हणून त्या दोघी प्लॅन करत असतात. जयश्री मुद्दामच योगिनीला डिवचण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते आणि म्हणते की बघितलं माझी सून वसुंधरा किती कामाची आहे, तिनं सगळं काम तुमचं व्यवस्थित केलं, तुमचं जरा चुकलंच, यावेळेस माझी वसुंधरा उजवी ठरली. कर्म वगैरे असं काही नसतंच, ते सगळं मनाचं असतं. त्यावर योगिनी म्हणते की जयश्री तू तर मला सांगूच नको, आणि कर्म चांगलं असलं की माणूस कौतुक करतंच, पण एका दिवस काम केल्याने कायमचं कौतुक होत नाही, त्याच्यासाठी कामात सातत्य हवं. लक्षात ठेव जयश्री, काम केल्याने कोणी मोठं आणि छोटं होत नाही, कामात असतो ते खरेपणा. आता तुझ्या वसुंधराने आज केलं, पण कशावरून ती उद्यासुद्धा हे सगळं करेल आणि नित्यनियमाने पाळेल. जयश्री म्हणते की नाही, पण माझी वसुंधरा आहेच लाखात एक, ती खूप काम करते. गुरुमाता तुम्हीच आता वसुंधराच्या कौतुक करायला सुरू करा, आणली आहे मी निवडून लाखात एक माझी सून. हे एक तास जयश्री जयश्री आपली डिवचून तिथून निघून जाते. योगिनी मात्र वसुंधरावर खुश असते. इकडे सगळेजण जातात. रात्रीच्या जेवणाची सुद्धा वसुंधरा पुरेपूर तयारी करण्याच्या मागे लागलेली असते. तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी वसुंधराला खूप कंटाळा येईल म्हणून आकाश तिला जबरदस्ती झोपवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही केल्या वसू झोपत नसते. वसू म्हणते की नाही, मला खूप काम केलं पाहिजे, कामं आहेत खूप, मी आले लगेच. ती रूममध्ये येऊन बघते तर मुलं झोपलेली असतात. आकाशला म्हणते की आकाश मुलं झोपलीसुद्धा. आकाश म्हणतो की हो, ती केव्हाची झोपली, मी झोपवलं त्यांना. आणि वसुंधरा ऐका तुम्ही आता तुम्हीही झोपा. तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही आकाशावर, मला तांदूळ भिजत घालून यायचे आहेत, मी आले लगेच. हे ऐकताच आकाश तिच्यावर ओरडतो आणि जबरदस्तीने तिला झोपवतो. तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो आकाशावर पण अलाराम. तेव्हा आकाश म्हणतो की अलारामची काळजी करू नका, मी अलाराम लावतो असं म्हणून वसुंधराला झोपवतो. सकाळ होते. वसुंधराला अचानक घड्याळात सात वाजलेले दिसतात. तिला काहीच कळत नाही, ती पळत खाली येते. तर सकाळी खाली पूजा चाललेली असते. तेव्हा गुरुमाता योगिनी पूजा करत असतात. ती म्हणते की आकाशराव हे सगळं कधी झालं आणि तुम्ही मला उठवलं का नाही? आकाश म्हणतो की काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित चालू आहे. वसुंधरा म्हणते की अहो पण हे सगळं केलं कोणी? आकाश म्हणतो की मी केलं. अहो तुम्हाला किती त्रास होत होता आणि तुम्ही केलं काय मी केलं काय एकच आहे ना, झालं आहे सगळं, तुम्ही काळजी करू नका. खूप कुजबूज होत होते म्हणून गुरुमा म्हणतात की कोणाचा आवाज आहे, थोडा वेळ शांत बसता येत नाही का? म्हणून ती मागे बघते तर ती वसुंधरा असते. वसुंधराला बघून तिला खूप राग येतो. ती मागे येऊन बघते आणि म्हणते हे काय, तू अजून पारुशीच, मग हे सगळं कोणी केलं? हे बघताच वसुंधरा म्हणते की गुरुमा चुकलं माझं, माफ करा. आकाश म्हणतो की गुरुमा मी केले. हे बोलताच जयश्रीला खूप मोठा धक्का बसतो की आकाशला वसुंधरामुळे काम करावं लागलं, म्हणून ती चिडते. तेव्हा योगिनी म्हणते की मग तुम्हाला कामं जमत नसतील तर तुम्ही मला सांगायचं होतं, माझी कामं मी करण्यासाठी सक्षम आहे, हे एका दिवसाचं आव्हानाची काय गरज आहे? असं म्हणताच आकाश म्हणतो की अहो नवरा बायको हे दोघं एकमेकांची कामं वाटून घ्यायची असतात, मग त्यांचं काम मी केलं तर बिघडलं कुठं? हे ऐकताच योगिनी चिडतात आणि म्हणतात की काम हे एक जणानेच करायला हवं, माझ्या कामाला चार जणांचा हात लागलेला मला अजिबात आवड आवडणार नाही. आणि वसुंधरा तुला मला आत्ताच सांग, तुला माझी जबाबदारी घ्यायला येते की माझं मी अन्न पचवून खाऊ? तनया म्हणते की गुरुमा मी मदत करू का? मी हवं तर त्यांना मदत करू शकते. तेव्हा गुरुमा म्हणतात की नाही, करायचं असेल तर वसुंधराने एकट्यानेच करा, मी चार जणांनी अन्न शिवलेलं खाणार नाही. आणि तिथून निघून जाते. वसुंधरा म्हणते की मी करेन सगळं असं म्हणून ती किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाताच ती गुरुमाचं अन्न शिजवायला घेते. आकाश तिथे येतो. आकाश म्हणतो की वसुंधरा मी काही मदत करू का? वसुंधरा म्हणते की नाही. आकाश खूप फोर्स करायला लागतो म्हणून वसुंधरा म्हणते की तुम्हाला मला मदतच करायची आहे का? म्हणून ती भाजीवर झाकण ठेवते आणि म्हणते की पाच मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. हे सगळं तनया लपून ऐकत असते. तनया तनयाला माहीत असतं की गुरुमा योगिनी आपल्या भाजीत काहीच लसूण वगैरे खात नाही. ती मुद्दामून त्यांच्या भाजीत लसूण मिसळून तिथून पळ काढते. आकाश फोनवर बोलत असतो, वसुंधराला हे माहीत नसतं. आता ह्या गुरुमांच्या रागाला वसुंधराला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.